आज सगळेजण ज्या गोष्टीशिवाय एक दिवसही राहू शकत नाही ती गोष्ट म्हणजे मोबाईल किंवा स्क्रीन. पण सतत स्क्रीनकडे पाहण्यामुळे आपल्या डोळ्यांचं काय काय नुकसान होतं, कसं होतं याची तुम्हाला माहिती आहे का? खरं तर आपल्या डोळ्यांकडून मेंदूपर्यंत सगळ्यात जास्त माहिती जात असते, जवळपास 90% एवढी. म्हणून सतत स्क्रीन बघणं म्हणजे आपल्या डोळ्यांना, मनाला आणि विचारशक्तीला सुद्धा थकवणं आहे. जेव्हा आपण कुठल्याही स्क्रीनकडे टक लावून बघत असतो तेव्हा डोळ्यांची उघडझाप कमी होते, त्यामुळे डोळ्यांचं नैसर्गिक लुब्रिकेशन कमी होतं आणि मग कोरडेपणा येणं, जळजळ होणं, डोळे लाल होणं, खाज येणं, दुखणं असे त्रास सुरू होतात. आयुर्वेदानुसार अतियोग म्हणजे कुठल्याही ज्ञानेंद्रियाचा अतिवापर हा रोगाला निमंत्रण देतो आणि आपल्या डोळ्यांचं आजकाल हेच होतंय. आता यासाठी उपाय काय, तर 20-20चा नियम. दर 20 मिनिटांनी 20 सेकंद 20 फूट अंतरावर बघणे. दुसरं, स्क्रीनच्या ब्राईटनेसवर लक्ष ठेवणे. पंख्याची किंवा एसीची थेट हवा डोळ्यावर लागू न देणे. रात्री झोपण्यापूर्वी किमान 1 तास स्क्रीन पूर्ण बंद करणे. अशी छोटी छोटी काळजी घेतली तर आपल्याला मोठ्या आजारांपासून ही काळजी दूर ठेवू शकते.